Rahaupdatenews.
चाळीसगाव रेल्वे स्टेशन इथं बॉम्ब ठेवण्याची खोटी माहिती देणाऱ्या व्यक्तीचा तपास लावण्यात यश. नऊ डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं डायल एकशे बाराचे एम डी टी मशीनवर मोबाईल क्रमांक सी एफ एस क्रमांक चोवीस पस्तीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस याद्वारे एक कॉल आला. कॉल करणाऱ्या अज्ञात व्यक्तीनं चाळीसगाव रेल्वे स्टेशन इथं बॉम्ब ठेवले असल्याची माहिती दिली. तक्रारीच्या गांभीर्यामुळे चा- तत्काळ चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनकडून रेल्वे पोलीस व रेल्वे प्रोटेक्शन फोर्स यांना कळवण्यात आले. त्यांच्या मदतीनं चाळीसगाव रेल्वे स्टेशन परिसराची कसून तपासणी करण्यात आली. रेल्वे स्टेशन परिसराची कसून तपासणी करण्यात आल्यानंतर बॉम्ब शोधक पथक व नाशिक येथील विशेष पथकाला देखील पाचारण करण्यात आले. सर्व तपासणी अंती स्टेशन परिसरात कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही. तांत्रिक तपासाद्वारे मोबाईल नंबरचा शोध घेण्यात आला. तपासादरम्यान फोनधारकाचं नाव विकास एकनाथ पाटील, वयवर्ष एकोणतीस, व्यवसाय शेती, राहणार सरकारी दवाखान्याजवळ, मुक्काम गुडे, तालुका चाळीसगाव असल्याचं निष्पन्न झालं. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तो मानसिक रुग्ण असल्याचं स्पष्ट झालंय. त्याच्या कुटुंबियांना याबाबत माहिती देण्यात आली असून त्याच्या कुटुंबाला ताब्यात देण्यात आलेला आहे. तरी नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये व अशा प्रकारचं खोडसाळ कृत्य करू नये. कोणतीही संशयास्पद बाब आढळल्यास तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. सदरची कारवाई अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव कविता श्रीमती नेरकर मॅडम, पोलीस उपअधीक्षक उपविभाग राजेश चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे किरण कुमार कबाडी, पोलीस हवालदार राहुल सोनवणे, पोलीस नाईक भूषण पाटील, पोलीस शिपाई विजय पाटील, ज्ञानेश्वर पाटोळे यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.